हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर 2 दिवस झाले व्हिडिओ नाही केले पोस्ट. आणि हे पण लय भयंकर डोकं दुखत होतं माझं. एवढं डोकं कसं काय दुखतं काय माहीत नाही. असं जास्त टेन्शन घेतलं ना तर डोक्यात मला अशी चक्करवणी होतं. आणि त्याच्यामुळं काय होतं, माझे हातपाय पण गुडघे 7 दिवस दुखते. तब्येत जास्त झाली का काय काय माहीत नाही. पण आता मला चांगला दवाखाना बघायचा आहे याच्यासाठी पण. पण मम्मी बोलली नगरला आल्यावरच आपण हे इलाज करू म्हटले. तिकडले कसं चांगले हॉस्पिटल असतात तिकडं नगरला. इकडं कसं कळून नाहीत कोणते हॉस्पिटल कसे काय. आपलं फॅमिली डॉक्टर आहे एक, पण आम्ही बरेच दिवस झाले तो गेला नाही. आळस आलं, झोपायला लागली मला. आता मला जायचं आहे आज शनिवारी. प्रांजलला मला शाळेत आज लवकर आणायला जायचं आहे. 3 वाजता जायचं आहे आणायला आज, कारण आज दुपारची हाफ डे आहे ना. तर चला, तिला प्रांजलला तुम्हाला काय सांगू, खरं सांगते, खोटं नाही सांगत बरं का. म्हणजे आता जसं तिला समजते, आता प्रांजल कशी मोठी आहे, 8 वर्षाची, तिला सर्व समजतं, सर्व समजतं प्रांजलला. म्हणजे कोण कसं वागतं, कोणत्या दिवशी कोण कसं. तर ती ना, तिला शनिवार आलं ना अक्षरशः तिला एवढी भीती वाटते का नाही, प्रमाणाच्या बाहेर तिला भीती वाटती. तर मम्मी बोलली, मम्मा आज कोणता वार आहे? म्हटलं आज आज सॅटरडे म्हटलं. तर तिला म्हणजे काय होतं माहीत नाही, ती लगेच म्हणते मम्मा तू शांत बसा, तू काय बोलू नको, म्हणजे आज सॅटरडे, आज तू काहीच नको तू. आणि खरं सांगू का, ती म्हणजे लहान मुलांच्या डोक्यात एवढा परिणाम होतो की नाही प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे ती ना दर शनिवारी तिने ते प्रत्येक वेळेस बघितलं आहे ना बदललेला अवतार वगैरे काय पण असं XYZ. आता मी जास्त डीपमध्ये नाही सांगत, मी अजूनपर्यंत तुम्हाला तरी एवढं काय सांगितलं नाही, पण मी आता सांगणार म्हटलं आता. आणि मग त्याच्यामुळे तिला काय होतं, मम्मा म्हणते तू काही बोलू नको. तिने प्रत्येक वेळेस म्हणजे आता कसं असतं, माणूस फॅमिलीसाठी एवढं पण नाही करू शकत, पण आपल्या माझ्यासाठी नाही पण पोरींसाठी पण नाही काही करू शकत. म्हणजे आपली मुलगी एवढी जीव तोडून सांगते, आपली मुलगी म्हणते सॅटरडेला तुम्ही लवकर येत जा पप्पा. म्हणजे एक सॅटरडेला लवकर येतात, दुसऱ्या सॅटरडेला परत हाय तोच टायमिंग करायचा. म्हणजे कसं काय काय माणसं कसं मुलांना किती महत्त्व देतात नाही का. नाही बाबा आमची माझी माझी मुलगी मुली लवकर येते तर मी लवकरच येणार. आणि तुम्हाला खरं सांगते, आले जरी आता जरी कामावर लवकर आले तर खेळायचं मुलींसोबत, चला मी तुम्हाला एक चक्कर आणतो बाहेर, खेळून खेळून आणतो तुम्हाला बाहेर चक्कर. तर असल्या गोष्टी अजिबातच म्हणजे अरे आपण सर्वच कामाला जातो, सगळे माणसं कामाला जातात. मुंबईला तर लोकं 4ला उठून कामाला जातात.
मग सगळ्यांना सगळं काम असतं, पण कसं मला मी कामाला जातो, मी थकतो, मी असं होतो तसं होतो. आणि जी म्हणजे म्हणजे का असं एवढं नुसतं झोपायचं, नुसतं झोपायचं, खायचं प्यायचं झोपायचं, खायचं प्यायचं. अरे दुसरी लाईफ आहे का नाही? दुसरे आपलं म्हणजे मुलांसोबत खेळायचं, थोडासा मुलांना टाईम द्यायचा, थोडंसं त्यांचं म्हणजे हे पण आयुष्य आहे आपलं. काम कसं कामाला गेलं ना माणसानं, कामातला विषय कामात, घरात आल्यावर घरातला विषय घरात. मुलींना थोडासा वेळ द्यायचा. चला आज मुलींनो मी तुम्हाला खाली नेतो चक्कर मारायला. असं वडील आता मला लहानपण माझं आठवते बरं का. सांगते तुम्हाला एक उदाहरण. मी लहान होते ना तेव्हा आणि पप्पा रोज कामाला जायचे बरं का. पप्पा रोज कामाला जायचे आणि दर रविवारी त्यांना सुट्टी असायची पप्पांना. दर रविवारी मला दर रविवारी ते बाहेर फिरायला घेऊन जायचे. दर रविवारी, दर रविवारी मला अजून आठवते, दर रविवारी मला ते फिरायला घेऊन जायचे. कापड बाजारात म्हणा, नगरला कोणी असेल ना कापड बाजारात मला मला जे पाहिजे ते खायला, तुला काय खायचं, वडापाव. आणि त्यावेळेस कसं दोघंच भाऊ असायचे, त्यावेळेस हेवा देवा लय असायचा. तर वडिलांचा कसं मुलींवर जास्त जीव असतो ना, तसं माझ्या भावावर नव्हता. आत्तापर्यंत मी माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, पप्पा माझ्यावर जास्त प्रेम करतात, मुलांपेक्षा मुलींवर जास्त जीव लावतात ते. म्हणजे कोणी असो बाप तसंच करतो, मुलांपेक्षा मुलींना जास्त जीव लावतो. तर मला दर रविवारी फिरायला घेऊन जायचे, दर रविवारी एक दिवस खाडा नाही. आणि मग मला कधी कधी वाटतं अरे आपल्याला एवढं प्रेम भेटलं आहे आपल्या वडिलांचं एवढं आत्तापर्यंत पण, आत्ता पण भेटतंय, तर मग माझ्या मुलींना का नाही भेटत आहे असं. मला कधी कधी जर तुम्ही किती स्ट्रिक असले, काय असले, तुम्हाला नसेल आवडत, काय नाही आवडत, मला इथं नाही जायला आवडत, अरे पण एक दिवस तर करू शकता का नाही? सुट्टीचा दिवस आहे, चला पुरीनं तुम्हाला मी आज इकडं नेतो, चला तुम्हाला तिकडं नेतो. असं का सगळेच कामाला जातात, सगळेच थकतात. मला कधी कधी एवढं नको खाऊ गप्प ना, एवढं वाईट वाटतं ना, अरे असं का, असं का होतं? म्हणजे माणूस कामा कसं मुलांकडे बघितल्यावरती काम कसं माणूस सगळं दुखणं विसरून जातो एक वेळेस नाही का. तर ती एवढी म्हणायची पप्पा सॅटरडे लवकर या लवकर या. तिला आज लगेच म्हटली मम्मा सॅटरडे ना तू आज शांत बस, काहीच बोलू नको. म्हणजे तिला पण अशा टेन्शन यायला लागलं, आज सॅटरडेच्या दिवशी काय होईल सांगता येत नाही. आणि तिला तेच डोक्यात गणगण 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 असते. मला जाताना शाळेत जाताना बोलली मम्मा तू ना हे करा, काय करू नको, तू काय बोलू नको बरं का, शांत बस बरं का, तू किती बडबड केली तरी तू शांत बस. असं एवढं वाईट वाटतं ना. मी ही ही कशी ही धीटे, ही प्रिशू आहे ना आपली धीटे आहे का नाही प्रिशा? काय तू धीटे? कुणाचा फोन आलाय?
आ? कुणाचा? फ्रेंडचा फोन आलाय तिला. फ्रेंडचा. कोण फ्रेंड? <laughs> दात किडले सगळे आमचे, सगळे दात किडलेत, आहे का नाही? तिला सगळं कळतं, हिला पण सगळं कळतं, बोललेलं सगळं कळतं, कोण कसं वागून आलं ते पण तिला सगळं कळतं, आहे का नाही प्रिशा? आता कसं लहान मुलांना कसं बोललेलं सगळं, तिला जरी आत्ता विचारलं ना काय काय होतं ते सगळं सांगा सगळं. <laughs> पण नको, कशाला मग सांगायचं, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? फक्त मग साडी प्रत्येक आता 2-3 वेळेस झाले असं, म्हणजे किती काय असलं माणूस भांडण करा काय करा, पण असं संशय नसला पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं संसाराचं एकदमच वाटोळं होऊन जातो. संशय नसला पाहिजे. आणि सगळं म्हणजे काय होतं मला ना, मी आता बघा छान राहिलं. माझ्या आधीचे व्हिडिओ बघा, एकदम मी मॅक्सी घालून तशी कशी व्हिडिओ करायचे. मी माझ्याकडं स्वतःकडे कधी लक्षच दिलं नाही. म्हटलं नाही, आता आपण छान राहायचं, कुणाच्या म्हणण्यावर आपण राहायचं नाही. आपलं आयुष्य आहे, आपण एकदम व्यवस्थित जगायचं. त्यांना त्यांना नाही जगायचं त्याला आपण नाही काय करू शकत. अगं भैया म्हणते मी मुलगा आहे मम्मा, मी मुलगा आहे. तू मुलगा आहे? <laughs> तुझा मोबाईल दाखव त्यांना, मावशींना. हां, वाजवून त्याच्यात गाणे पण लागते. गाणं दाखव बरं लावून. गाणं लावू दाखव का? अय्यो, धूम मचाले धूम धूम मचाले धूम मचाले धूम धूम. तर कसं होतं, आपण हे ताजं ताजं भांडण असलं ना तर जास्त रडायला येतं. आणि असं असं ना मन, मी आता खुश आहे माझ्या याच्यात. खायचं प्यायचं आरामात, टेन्शन नाही घ्यायचं. आता 8 दिवस झाला मी बोलत नाही, ते पण नाही स्वतः, त्यांचा स्वभाव लय आखूड आहे, माझा स्वभाव लय आखूड आहे. मी पण नाही बोलणार, ते पण नाही बोलणार. आता फक्त पेपरची वाट बघायची, बघू याच्या पुढचं आयुष्य कसं होते कसं नाही. आपण एखाद्याला सुधरवायचं म्हटल्यावर नाही काय करू शकत. आपण सगळे प्रयत्न करून बघितले, रुसून निघून गेले, माहेरी निघून गेले, सगळं केलं, आता काय करू शकत नाही. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रोजच्या रोज म्हणते व्हिडिओ पोस्ट करीन, रोजच्या रोज म्हणते व्हिडिओ पोस्ट करीन, पण कसलं काय होते ह्या पुरीमुळं मला जमतच नाही. आता करत जाईल. चला बाय बाय.